मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे, त्यामुळे मराठा समाजानं धनगर समाजाला पाठिंबा द्यावा या मागणीसाठी आज राम शिंदे यांनी खासदार छत्रपती संभाजीराजे यांची भेट घेतली. शाहू महाराज यांचं घराणं आणि धनगर समाज यांचा जुना संबंध आहे, त्यामुळे संभाजीराजे छत्रपती यांनीही धनगर समाजाला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. तर आरक्षणासाठी पुढची दिशा ठरवण्याकरता कोल्हापुरात आज धनगर समाजाची गोलमेज परिषद आयोजित करण्यात आली. दरम्यान छत्रपती संभाजीराजे आणि राम शिंदे या दोन्ही नेत्यांची बैठक झाल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मराठा समाजाबरोबरच धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी आपण पाहतोय की धनगर समाजाने देखील महाराष्ट्रात आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण पाहतो की राम शिंदे माजी मंत्री यांनी खासदार संभाजीराजे छत्रपती यांची भेट घेतलेली आहे आणि आमच्या आरक्षणाला पाठिंबा द्या अशा प्रकारची मागणी केलेली आहे. मला सांगा की तुमची आता भेट झालेली आहे, काय नेमकी मागणी मांडलेली होती आणि तुमची काय भूमिका आहे या संदर्भात?
आज धनगर समाजातला आरक्षण मिळावं म्हणून गोलमेज परिषद त्यांनी कोल्हापूरला घेतली की बहुजन समाजाला एकत्र ठेवण्यासाठी आमच्या छत्रपती घरांची जबाबदारी त्याप्रमाणे मी बाहेर पडलेलो आहे. आणि त्यावेळीच मी बोललो होतो की तुमच्या समाजाच्या आरक्षणासाठी गंभीरपणाने कोल्हापूरचे छत्रपती घराणं हे तुमच्या पाठीशी आहे, संभाजीराजे निश्चित पाठीशी आहेत. आणि आजही मी त्यांना सांगतो, जो ज्या जोमाने मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ते बहुजन समाजामधला एक घटक आहे, त्याचप्रमाणे त्यांच्याच सुद्धा आरक्षणाला एस टीमध्ये कसं वर्ग करता येईल त्याच्यासाठी जे काय माझ्याकडनं लागेल मी प्रामाणिकपणाने करणार, म्हणजे स्टेटला असू दे किंवा सेंट्रल असू असेल.
म्हणजे आपल्याला म्हणता येईल की मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्या गतीने किंवा ज्या पद्धतीने आपण मांडताय त्याच पद्धतीने इथून पुढे धनगर समाजाच्या आरक्षणाचा देखील मुद्दा आपण उचलून धरणार आहोत.
त्यांनी बोलून बघून देत मला, निश्चितपणे बघा तुम्हाला किती फरक दिसेल. हंड्रेड पर्सेंट मी त्यांच्या स्टेजवर जाणार.
ज्या अपेक्षेने आला ती अपेक्षा पूर्ण होताना दिसते का?
त्या गोलमेज परिषदेमध्ये जसा सूर उमटला की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये देखील आमची कोणतीही हरकत नाही, आमचा देखील त्याला पाठिंबा आहे आणि म्हणून धनगर समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो देखील मागे राहता कामा नये. त्यासाठी शाहू महाराजांचे वंशज आणि म्हणून छत्रपती संभाजीराजेंनी देखील यामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची मी विनंती करायला आलो. त्यांनी तत्काळ मान्य केली. राज्यात असो की केंद्रात असो ती अतिशय जोमाने मी मांडेल आणि हा प्रश्नासंदर्भामध्ये मला तुम्ही सांगितलंय त्यापेक्षा मी आणखी दोन पावलं पुढे जाऊन ही भूमिका पार पाडेल अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
पण इथून पुढे ही आंदोलनं जर एक व्यासपीठावर झाली तर त्याच्यामध्ये आश्चर्य म्हणायला नको. कॅमेरामॅन ओंकार गिरीसह प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.